Good afternoon students. आजचा आपला टॉपिक काय आहे? बैजिक राशी व त्यावरील क्रिया, सराव संच बत्तीस. कितवीचा टॉपिक हा? सातवीचा. कितवीचा टॉपिक हा? सातवीचा. ओके, आता बत्तीस नंबर सराव संचामध्ये सगळ्यात पहिले हे तुम्हाला आहे ना बैजिक राशी दिलेल्या आहेत. ओके, आता बैजिक राशी म्हणजे पद काय, बैजिक राशी म्हणजे काय, पद काय, सह सहगुणक काय, हे पहिले समजून घेऊ आपण. ओके, कोणताही अंक असेल ना मित्रांनो, कोणताही अंक, ओके, कोणताही अंक असेल ना, सपोज हा सात आहे, आठ आहे, नऊ आहे, दहा आहे, अकरा, बारा, एकशे वीस. ओके, हा कोणताही असा काहीही अंक असेल ना, काही पण अंक असू द्या, काही पण अंक असू द्या, काहीही अंक असेल ना, तर त्या अंकाला काय म्हणतात? पद. काय म्हणतात? पद. कसाही अंक असेल तरी पण त्याला काय म्हणणार? पद. त्याला काय म्हणणार? पद. ओके, हे सगळे पद आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, दहा, पंधरा, वीस, पन्नास, ते मायनस मध्ये असू द्या नाही तर मग प्लस मध्ये असू द्या. ओके, अपूर्णांक असू द्या किंवा पूर्णांक असू द्या, कसंही असेल ना, अंक असेल म्हणजे तो काय असतो? पद. ओके, तो काय असतो? पद. त्याला काय म्हणणार आपण? पद. ओके, मग चल कशाला म्हणणार? ओके, पद समजला, पद कोणताही अंक असेल तर त्याला काय म्हणणार? पद. चल कशाला म्हणतात? एबीसीडी मधलं कोणतंही अक्षर असेल ना, चल त्याला म्हणणार. एक्स असेल, वाय असेल, पी असेल, क्यू असेल, ओ असेल, एम असेल, एल असेल, काही अक्षर ना असेल ना, त्याला म्हणतात चल. त्याला काय म्हणणार? चल. त्याला काय म्हणतात? चल. ओके, हे चल कशाला म्हणणार? एबीसीडी मधलं ए पासून तर झेड पर्यंत कोणतंही अक्षर दिलेलं असेल, ओके, कोणतंही अक्षर दिलं असेल तर त्याला काय म्हणणार? चल. त्याला काय म्हणतात? त्या अक्षराला चल. आणि ते जर अंक असेल तर अंकाला काय म्हणणार? पद. ओके, दुसरी गोष्ट, ज्यावेळेस चल आणि पद सोबत असेल, ज्यावेळेस चल आणि पद सोबत असेल, सपोज फॉर एक्झाम्पल इथे सात घेतला मी, हा सात आणि एबीसीडी मधलं अक्षर घेतलं एक्स, हा सात एबीसीडी मधलं अक्षर घेतलं पी, किंवा हा सात आणि एबीसीडी मध्ये अक्षर घेतलं एम. ओके, तर यांना सोबतच यांना काय म्हणतात? एकत्रितपणे पण याला काय म्हणतात? पद म्हणतात. काय म्हणतात याला? एकत्रितपणे पद. याला पण काय म्हणतात? पद. याला पण काय म्हणतात? पद. याला पण काय म्हणतात? पद. ओके, हे सगळे काय झाले? पद. ओके, याला आपण काय म्हणत होतो? फक्त जर सिंगल असेल तर किंवा पदामध्ये जर असेल तर ह्या एक्सला काय म्हणणार? चल. या एक्सला काय म्हणणार? चल. पण या चलासोबत ज्यावेळेस हा सात येतो ना, हा सात ज्यावेळेस सिंगल असेल ना त्यावेळेस त्याला पद म्हणणार. ओके, पण ज्यावेळेस तो एक्स सोबत असतो ना त्यावेळेस त्याला सहगुणक म्हणतात. काय बोलतो त्याला? सहगुणक. ज्यावेळेस एबीसीडीच्या अक्षरासोबत एखादा अंक असेल, ओके, ज्यावेळेस एबीसीडीच्या अक्षरासोबत एखादा अंक असेल त्यावेळेस त्या अंकाला पद न म्हणता सहगुणक म्हणतात आणि या दोघांना एकत्रितपणे पद म्हणतात.
समजलंय? जर तो सिंगल असेल तरी त्याला पद म्हणणार, तो कोणासोबत असेल त्यावेळेस त्याला सहगुणक म्हणतात, त्यावेळेस त्याला पद नाही म्हणत. पद कशाला म्हणणार मग? त्या दोघांना एकत्रितपणे पद म्हणणार. ओके, मग त्यावेळेस हा सिंगल पद नसतो, या दोघांना एकत्रितपणे पद म्हणतात. आणि सेपरेट सेपरेट बोलायचं असेल तर याला सहगुणक बोलतात आणि याला चल बोलतात. समजलं? चल, पद आणि सहगुणक. ओके, चला पुढे परत एकदा समजून घ्या मित्रांनो. ओके, सहगुणक, पद आणि चल या तीन गोष्टी शिकलो आपण. ओके, पद, चल आणि सहगुणक. ओके, सो हा एक्स काय, Y, Z, Q, P, O. Okay, हे सगळे काय आहेत? चल आहेत. हे सगळे काय आहेत? प चल आहेत. ओके, इथे पद म्हणजे काय? सात, आठ, दहा, बारा. याच्यामध्ये जरी सिंगल ए बी सी आला तर हे सगळे काय असतात? सिंगल आले तरी काय असतात? पद. हे काय आहेत? सिंगल आले तर हे पण पद आहे. हे काय? चल आहे. ओके, हे काय आहे? चल आहे. या दोघांना एकत्रितपणे दोघं जर एकत्र आले, सपोज हा सात आणि एक्स, सात एक्स, त्याला काय आणणार? पद. हे काय आहे? पद. पण इकडचा जो अक्षर असतो अंक, याला काय म्हणतात? सहगुणक. आणि इकडच्याला काय म्हणतात? चल. इकडच्याला काय म्हणतात? सहगुणक. इकडच्याला काय बोलतात? चल. ओके, आठ आणि वाय सोबत आले, आठ आणि वाय. ओके, सो या वायला काय म्हणणार? चल. आणि या आठला काय बोलणार? सहगुणक. आणि हे एकत्रित असतात, याला काय म्हणतात? पद. याला काय म्हणतात? पद. हे सोबत एकत्रित असतील, सोबत एकत्रित आहे, त्यावेळेस यांना काय बोलतो? पद बोलतो. ओके, पण जर सेपरेट सेपरेट बोलायचं असेल तर या वायला आपण चल बोलतो, या आठला आपण सहगुणक बोलतो. ओके, पण जर फक्त दहाच असेल, फक्त दहा आहे, तर त्याला सहगुणक पण नाही बोलणार, त्याला चल पण नाही बोलणार. फक्त दहा आहे ना, तर त्याला आपण काय बोलतो? पद. फक्त ए, फक्त ए, त्याला चल पण म्हणणार नाही, सहगुणक पण म्हणणार नाही, त्याला काय म्हणणार? पद. ओके, फक्त ए त्यावेळेस. ओके, पण या ए सोबत जर एखादा अंक आला, सपोज ए सोबत अंक आला बारा, मग बारा ए झाला, तर बारा ए ह्याला पण आपण पद बोलणार. ओके, पण या बाराला आपण पद नाही बोलणार, मग या बाराला आपण काय बोलणार? सहगुणक. या ए ला आपण काय बोलणार? चल. हे जर सोबत एकत्रित असेल तर याला पद म्हणणार. ओके, या ए ला काय बोलायचं मग? चल. या बाराला काय बोलायचं आपण? सहगुणक. ओके, समजला पद म्हणजे काय? पद म्हणजे काय? बारा ए असेल तर, किंवा सी फक्त असेल तर, सहा डी असेल तर, किंवा यम असेल तर, किंवा सात डी असेल तर, किंवा दहा पी असेल तर, हे सगळे काय असतात? पद असतात. पण हे एक एका दोन आहे तर हे एक पद आहे. हे काय असतं? एक पद. हे काय झाले? एक पद. ओके, हे किती झाले? एक पद.
किती पद आहेत? एक पद. पण याच्यासोबत जर आपण अजून ऍड केलं plus plus minus plus divide multiplication, इथे जर seven seven six A four four A असे जर ऍड केले तर इकडे पण एक पद आहे बघा, सात, याला आपण पद पण म्हणतोय, हा सात, हा पण पद आहे, हा सहा पद आहे, या साईडला पण पद आहे आणि हे दोघं मिळून पण पद आहे. मग किती पद झाले? हे दोन पद झाले. किती पद झाले? दोन पद. मग त्याला काय म्हणणार? द्विपदी. काय म्हणणार याला? द्विपदी, कारण दोन पद झाले ना, मग ती द्विपदी झाली. हा फक्त एकच पद असेल, इकडचं एकच असेल तर एक पदी, हे दोन झाले तर द्विपदी. त्याच्यामध्ये अजून मी minus plus minus plus plus minus divide आणि प्लस असं केलं आणि त्याच्यामध्ये अजून अंक ऍड केले, इथे ए केला, इथे सेव्हन केला, इथे सिक्स केला, इथे फाय केला, इथे ए केला, इथे ए बी केला. ओके, सो आता किती पद झाले? एक दोन तीन. मग याला काय म्हणणार? तीन पदी. याला काय म्हणणार? तीन पदी. ओके, तीन पदी किंवा बहुपदी पण म्हणतात. ओके, हे काय झाले? तीन पदी. हे काय झाले? तीन पदी. एक दोन तीन, तीन पद झाले. एक दोन तीन, तीन पद झाले. एक दोन तीन, तीन पद झाले. त्यांना काय म्हणणार? तीन पदी म्हणतात. ओके, आणि जर याच्यामध्ये जास्त पद ऍड होत असतील, ए असेल, पी असेल, क्यू असेल, याच्यामध्ये अजून जर एक्स्ट्रा पद ऍड होत असतील तर त्याला काय म्हणतात? बहुपदी. काय म्हणतात? बहुपदी. जर तीन पेक्षा जास्त पद असतील तर ती काय असते? बहुपदी. त्याला चार पदी पाच पदी असं करू नका. तीन पेक्षा जास्त पद यायला लागले तर त्याच्यानंतर त्याला काय आणायचं? बहुपदी. समजलं? पद म्हणजे काय? तर पद म्हणजे असा कोणताही अंक, त्यालाही पद म्हणणार आपण, किंवा एक्स वाय झेड कोणताही एखादा अक्षर असेल तर त्यालाही आपण पद म्हणणार. ओके, दोघं सोबत असतील तरी त्यालाही आपण पद बोलणार. आणि सोबत असताना सहगुणक ओळखायचा असेल तर सोबत असताना सहगुणक म्हणजे अंक असतो आणि चल म्हणजे आपल्या एबीसीडीतलं अक्षर असतं. ओके, समजलंय? चला आता आपण टॉपिक सॉल्व्ह करूया. आशा आहे मित्रांनो समजलं असेल तुम्हाला. व्हिडिओ एकदा परत एकदा सुरुवातीपासून बघा, नक्की तुम्हाला समजेल. चला आता आपल्याला काय सांगितलंय, खालील राशींच्या पदांची संख्येवरून एक पदी एक पद राशी व दोन द्विपदी राशी ओळखायची. एक पद राशी का दोन पद राशी. आता सात आणि एक्स आहे. ओके, सात आणि एक्स, सात काय हा सहगुणक आहे, एक्स काय चल आहे. यांना एकत्रितपणे आपण काय म्हणत होतो? पद म्हणत होतो. काय म्हणत होतो? पद म्हणत होतो. मग हे किती पद झाले? एकच पद झालं. हे काय झालं? एकच पद झालं. मग हे काय एक पदी. हे काय एक पदी. इथे काय झालं? पाच वाय वजा सात झेड, दोन पद. हा पाच वाय एक पद आणि सात झेड हा एक पद. मग किती पद झाले? द्विपदी. द्विपदी राशी. ओके, काय झाली? द्विपदी राशी, द्विपद राशी, द्विपदी राशी. ओके, तुम्ही समोर राशी केली तरी चालेल. आता इथे किती पद आहे? तीन एक्स घन, पाच एक्स वर्ग आणि वजा अकरा. किती पद झाले? तीन पद. किती झाले? तीन पद. म्हणजे याला काय म्हणणार? तीन पदी. याला काय म्हणणार? तीन पदी. आता हा एक ए, हा आठ ए, हा सात ए वर्ग आहे आणि ए सेवन ए घन आहे. हा काय झाला? ही कोणती राशी झाली? ही बहुपदी, कारण बहुपद आहे ना.
ही काय झाली? बहुपदी, अनेक पद आहे. ओके, याच्यामध्ये काय झाली? अनेक पदे म्हणून काय झाली? बहुपदी. पुढे पुढचे आता इथं पण एक पद आहे, पाच एम आणि वजा तीन, पाच एम आणि वजा तीन, हा पाच एम एक पद, हा तीन एक पद, किती पद झाले मग हे? द्विपदी. किती पद झाले? द्विपदी. दोन पद आहे ना, पाच एम हा एक पद झाला आणि तीन हा एक पद झाला. त्याच्या पुढे काय? ए सिंगल आहे, एकटाच आहे. मी काय आलो, एबीसीडी मधलं कोणतंही अक्षर असेल तर ते काय असतं? एक पद. एक झाली एक पदी, कारण इथे एकच पद आहे. हा चार अंक आहे, किती पद आहे? एक पदी. किती आहे? एक पदी. त्याच्यानंतर इथे किती पद आहे बघा बरं, प्लस मायनसचे वेगवेगळे करून हा एक पद, हा एक पद, हा एक पद, किती पद झाली? तीन पदी. इथे झाली परत तीन पदी. समजलं? तीन पदी, एक पदी. ओके, हे बघा सात एक्स हा एक पद आहे, पाच वाय सात झेड हे दोन पद मध्ये, त्याच्यामुळे ही द्विपदी झाली. इथे पण तीन पद आहे बघा, एक दोन तीन हे तीन पद आहे. वजा वजाने आपण त्याला वेगळे केले म्हणून हे तीन पद झाले, म्हणून इथं तीन पदी लिहिलं. एक दोन तीन चार, तीन पदांपेक्षा जास्त असतील तर ती बहुपदी होऊन जाते, म्हणून इथे बहुपदी केलं. मग चार पाच दहा पन्नास किती अंक असतील पुढे तरी पण ती काय असते मग बहुपदी असते. तीन पदापर्यंत आपण तीन पदी म्हणतो, त्याच्या पुढे आपण बहुपदी बोलतो. नंतर पाच एम वजा तीन ही झाली द्विपदी, कारण इथे एक पद आहे, इथे एक पद आहे, म्हणजे झाले दोन पद. इथं ए हा पण एक पद आहे, आणि त्याच्यानंतर चार हा पण एक पदी, आणि तीन वाय वर्ग सात वाय अधिक पाच हे काय झाली तीन पदी, कारण त्याच्यामध्ये तीन पद आहे. समजलं? पद म्हणजे काय, सहगुणक म्हणजे काय, मी एक्सप्लेन केलं होतं मित्रांनो तुम्हाला. ओके.